नमस्कार भावांनो, बैलगाडा क्षेत्रातील देव वृत्सम द्वादश हिंदकेसरी बकासूरबद्दल मी अपडेट घेऊन आलेलो आहे की bakasur मागच्या मैदानामध्ये एवढ्या कमी स्पीडने का पळत होता, पराभव का होत होता, याचं कारण आपल्याला सापडलेलं आहे. त्याचं उत्तर देण्यासाठी मी ही व्हिडिओ बनवतोय. नक्की कारण काय होतं तर तुम्ही बघितलं असणार भावांनो, मागची मैदानं बऱ्याच मैदानात आपल्या बकासूरचा पराभव होता, स्पीड देखील कमी दिसत होता. मागच्या मैदानात तर घरचीच गाडी पळाली होती bakasur आणि महाराज, तर महाराज त्याला वाढून पळाला होता, bakasur कमी स्पीडने पळत होता. तेव्हा ते मालकांनी ठरवलं होतं एवढा स्पीड कमी का येतोय, आजारी होता तर एवढं आपल्याला माहितीच होतं, पण त्याचं कारण शोधण्याचा प्रयत्न केला होता, नक्की झालंय काय. शेवटी त्याचं कारण सापडलं आणि ते कारण जे होतं ते धक्कात बसेल तुम्हाला ऐकून असं कारण होतं भावांनो. कालच ट्रीटमेंट होती, त्या ट्रीटमेंटमध्ये डॉक्टरांनी सांगितले बकासूरच्या पोटामध्ये तार होती, तार अडकलेली आहे बकासूरच्या पोटामध्ये, ती काढलेली आहे तार. आता पूर्णपणे आपला bakasur आज कव्हर झालेला आहे, रिकवर झालेला आहे, पूर्णपणे बरा झालेला आहे. सर्व bakasur प्रेमींनी मागेच प्रार्थना केली होती की लवकर bakasur आपला लवकरच बरा हो. मागे मी 2 दिवसाआधी व्हिडिओ देखील टाकली होती, तेव्हा देखील तुम्हाला सांगितलं होतं बकासूरचा स्पीड कमी काय येतोय, त्याला तो तर आजारी आहे एवढं निश्चित आहे, पण मालक शोधात आहेत कारण काय झाले, बकासूरला स्पीड कमी काय होतोय. त्याचं उत्तर कालच मिळालं, बकासूरच्या पोटामध्ये तार अडकली. खूप धक्का बसला होता कालच ऐकून. काल मी खरं तर रात्री व्हिडिओ टाकणार होतो पण टाकली नाही. कालच ही धक्का बसला, पण तार ती काढलेली आहे. आता पूर्णपणे आपला bakasur बरा आहे. bakasur प्रेमींच्या आशीर्वादामुळे, सर्वांचा आशीर्वाद होता बकासूरला, त्यामुळे आता पूर्णपणे आपला bakasur बरा आहे. म्हणूनच मी तुम्हाला ही अपडेट घेऊन आलो होतो. बकासूरचा स्पीड कमी का होता, पळ कमी का होता, बकासूरचा मैदानात हार का होती, हार पत्करावं का लागत, त्याचा उत्तर कालच मिळालेला आहे. हा धक्का देणारं खरं तर कारण होतं, पण आता पूर्णपणे बरा आहे, काही काळजी करण्याचं कारण नाही. मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला असं देखील सांगितलं होतं, bakasur 23 तारखेला स्वीपच्या मैदानात 100% पळणार आहे आणि 17 तारखेचं जे औंधचं मैदान आहे त्याचं नियोजन चालू आहे असं मी सांगितलं होतं. पण सध्या तशीच अपडेट आहे. 17 तारखेला कदाचित आपल्याला औंध मैदानामध्ये पळताना दिसणार आहे. जर नसल्यास आराम द्यायचं ठरवलं तर 23 तारखेला स्वीप मैदानात. पण आज अशी अपडेट आहे की bakasur पूर्णपणे आज बरा आहे, रिकवर आहे, त्यामुळे जास्त चान्सेस आहेत 17 तारखेला औंध मैदानात पळण्याचे. जर नसला तर 23 तारखेला 100% असणार. पण एवढं बरं वाटतंय, मैदानात जरी नसला तरी ठीक आहे, कारण की bakasur जो आजारी होता ते आजाराचं कारण आपल्याला भेटलं, त्यापासून मुक्तता मिळाली. खरं तर पळताना बकासूरला जे त्रास होत होतं त्या त्रासापासून मुक्तता मिळाली, हेच खरं आपल्यासाठी महत्त्वाचं होतं. त्यामुळे bakasur प्रेमींचं जे आशीर्वाद होते ते आशीर्वाद लाभलेला आहे. त्यामुळे नक्कीच आता येत्या मैदानात आपल्याला bakasur दिसणार आहे. धन्यवाद.